अगोबाई अरेच्या सिनेमापासून बगाड खूप फेमस झालंय. बगाड म्हणजे देवाला बोललेला नवस फेडण्याची ही एक पद्धत आहे. बगाड, चरक पूजा अथवा नील पूजा हा पश्चिम महाराष्ट्र, झारखंड, बंगाल, आसामची बराक व्हॅली प्रदेश, त्रिपुरा, मणिपूर, मेक्सिकन डान्झा डे लॉस वोलाडोरेस जवळजवळ सारखेच आहेत. महाराष्ट्रात बगाड, आंध्र प्रदेशात सिरिमानू सण ही एक धार्मिक उत्सवाची परंपरा आहे, जिथे वृक्षाची पूजा केली जाते. काही गावांमध्ये महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशातील स्थानिक देवतांच्या स्मरणार्थ जत्रा काढल्या जातात. बगाड म्हणजे एक खांबाच्या उंच टोकावर लोखंडी आकड्याने लटकवून माणसाची काढलेली मिरवणूक. ज्याला नवस फेडायचा आहे तो बगाडस्वार होतो. महाराष्ट्रात पुण्याजवळ हिंजवडी इथे म्हातोबाच्या जत्रेत, तसेच बालेवाडी चैत्र पौर्णिमेस सिरकोली इथे शिरकाई देवीच्या उत्सवात, तुकाराम बीजच्या दिवशी वाई तालुक्यातील फुलेनगर या गावी काळेश्वरी देवीचे बगाड असते. आमच्या पीस विदिन चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. दरवर्षी रंगपंचमीच्या दिवशी वाई, सातारा, बावधन बावधनचा बगाड असतो. चरक पूजा, ज्याला छडक आणि नीलपूजा देखील म्हणतात, हा भगवान शिवाच्या स्मरणार्थ साजरा केला जाणारा एक हिंदू लोकउत्सव आहे. हा पण महाराष्ट्रासारखाच बगाडाचा प्रकार आहे. हा सण भारतातील पश्चिम बंगाल आणि दक्षिण बांगलादेश राज्यात चैत्र महिन्याच्या शेवटच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी महिनाभर उपवास आणि पूजा करणाऱ्या भाविकांना एका महाकाय लाकडी चरखावर चरक झुलवायला लावले जाते. महाराष्ट्रामध्ये बावधनचे बगाड हे सर्वात जास्त प्रसिद्ध आहे. बावधन गावची यात्रा ही दरवर्षी रंगपंचमीच्या दिवशी येत असते. होळी पौर्णिमेपासून यात्रेला सुरुवात होते. होळी पौर्णिमेच्या दिवशी बावधनचा बगाड्या कोण हे ठरले जाते. बावधनच्या बगाड्या हा ज्या माणसाचा नवस पूर्ण झाला आहे अशाच माणसावर तो कौल येत असतो. बावधनच्या मंदिरामध्ये कौल लावला जातो आणि होळी पौर्णिमेनिमित्त बगाड कोणावर आला याचा कौल नाथाच्या कृपेने पंचमंडळी घेत असतात. नवस लावायला जवळपास पन्नास पेक्षा अधिक मंडळी असतात, पण यातून फक्त एका व्यक्तीची निवड बगाड्यासाठी केली जाते. बगाड्याच्या आधी दोन ते चार दिवस होळीचा कार्यक्रम असतो आणि होळीच्या आधी हळदीचा कार्यक्रम असतो. हळदीच्या कार्यक्रमाच्या दिवशी देवाला हळद लावली जाते. इंग्रजांच्या काळाच्या आधीपासून बगाड ही प्रथा चालत आलेली आहे. याचे पुरावे बावधन भैरवनाथाच्या मंदिरामधील सभा मंडपात असलेल्या लाकडी खांबावर ठोकलेल्या नाल पाहायला मिळतात. यावरून सांगितले जाते. बगाडाला एकूण बारा बैल म्हणजे सहा खिलार धष्टपुष्ट बैल जोड्या जुंपलेल्या असतात. बगाडाजवळ सर्वात पहिली बैलजोडी जी जुंपलेली असते त्याला धुर्वीची बैल म्हणतात आणि धुर्वीला जुंपला जाणारा बैल हा उंच, धिप्पाड, मोठ्या ताकदीचाच बैल लागतात. प्रत्येक बैलामध्ये हत्तीचे बळ असते. बगाड दोन ते तीन टन वजनाचा असतो. त्यामुळे बगाड जागेवर नुसता हलवणे आणि पुढे नेणे हे काम धुर्वीची बैलच करू शकतात.
धुर्वीची बैल जेव्हा बगाड जागेवरून हलवतात, तेव्हाच बाकीची पुढच्या बैलांना बगाड ओढत पुढे न्यायला काम सोपे होते. बगाड पहाटे साडेपाचच्या दरम्यान बैलाच्या सहाय्याने नदीपर्यंत, सोमेश्वरापर्यंत ओढत नेला जातो आणि पुन्हा अंदाजे अकरा वाजता बगाड नदीपासून मंदिरापर्यंत ओढत आणायला सुरुवात होते. बगाड हा सर्वात जास्त म्हणजे जवळपास पंच्याहत्तर टक्के शेतामधून ओढत नेला जातो आणि पंचवीस टक्के डांबरी रोडवरून. यात्रा दरम्यान नृत्य, गाणी, नाटक आणि लोककला सादर केली जाते. काही ठिकाणी जत्रा आणि बाजार भरतो, जिथे लोक विविध वस्तू आणि खाद्यपदार्थ खरेदी करतात. ही यात्रा प्रामुख्याने चैत्र, मार्च, एप्रिल महिन्यात भरते. काही ठिकाणी ही यात्रा गुढीपाडवा, रामनवमी किंवा हनुमान जयंतीच्या काळात आयोजित केली जाते. बगाड यात्रा ही नवस फेडण्याची एक प्राचीन परंपरा असून ती आजही श्रद्धेने आणि उत्साहाने साजरी केली जाते. ही यात्रा केवळ भक्तीपर नाही, तर लोकसंस्कृतीचा आणि समाजाच्या एकत्रीकरणाचा देखील एक महत्त्वाचा भाग आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.